नमस्कार मी खालील मंडळ पराज जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष सोलापूर काल एका राष्ट्रवादी कार्यकर्ता सलीम पामा एक आम्ही एक अजित दादा अजितदादा उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या विरोधात ता एक आंदोलन केलं होतं टमाटो मारून तिने आमच्या विरोधात तक्रार दिली की बाबा आमच्या नेत्याच्या विरोधात आंदोलन केले ते केले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अरे बाबा पामा तुला सांगतोय बाबा आम्ही आंदोलन कशासाठी केलं आहे शेतकऱ्यांसाठी केलं आहे तुझ्या नेता जेव्हा सांगितला होता की बाबा आम्ही शेतकऱ्याचा सात बरा कोरा करू जेव्हा निवडण्याच्या आधी सांगितले अजितदादा म्हणले होते की शेतकऱ्यांचा आम्ही सात आमची सरकार बसलेली शेतकऱ्याचा सात बरा कोरा करू तुमच्या नेत्याने केलं नाही नुसता भाषणामध्ये सांगतात की आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू परवा तुमच्या नेत्याने म्हणलं की बाबा नेहमी शेतकरी फुकट मागताय फुकट मागताय त्यासाठी मी आंदोलन केलं आहे सलीम पामा म्हणतोय की बाबा प्रहारचे कार्यकर्ते काय आहेत काय अख्ख्या सोलापूरला माहीत आहे एकही खालीद मनाला असू दे प्रहारची टीम असू दे जनसामान्यांसाठी पूर्ण लढत असते रस्त्यावर उतरून लोकांचे प्रश्न मांडत असते रस्त्यावर उतरून तर अशा लोकांना तो बदनाम करण्याचं काम तू आज केलेलं आहे त्याच्या विरोधात आम्ही सदरभ्र पोलिस मध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलो आहे पूर्ण टीम सलीम पामा काय आहे काय ना अख्ख्या सोलापूरला माहीत आहे तो पहिला काँग्रेसमध्ये होता सभापती होता कुणाचे बसेस टायर कुठे गेलेत काय गेलेत बॅटऱ्या कुठे गेलेत आम्हाला सर्व माहीत आहे सर्व काढायला लावू नको तुझी लायकी काय आहे का नाही आम्हाला माहीत आहे तू विरुद्ध सांगताय की आमची जबान खराब होईल करणारे आम्ही सांगितलं तर आता आम्ही सांगितलं आमचं पूर्ण खराब होईल पूर्ण भांडं काय म्हणून तुझं पूर्ण एक्सपोर्ट करून टाकेल मी तू काय आहे काय नाही कुणाची जमीन आहे काय केलं आहे रात्री कुणाच्या अंडर बोजेच्या गाडीवर जाऊन बिंगे बांधून काय करत आहे तू सर्व माहीत आहे आम्हाला तू काय विकत आहे काय नाही कुठल्या टप्प्यावर जाऊन किती घेत आहे तू सर्व माहीत आहे अख्ख्या सोलापूरला माहीत आहे प्रहार काय काम करते काय नाही बत्तीस केसेस आमच्यावर झाले आहेत एकही काय गुन्हा आमच्यावर फ्रॉड नाही काय नाही कोणाची जमीन भडकली नाही काय नाही जनसामान्यासाठी आंदोलन केलं ते गुन्हे आमच्यावर दाखल आहेत बच्चू भाऊ जे आहे की लगे बाबा जे करायचं छाती ठोकून करा जे चुके चुकलं तर शंभर टक्केला ठोक ठोका तर आतापर्यंत आमच्या गुन्ह्यात फक्त राजकीय गुन्हे आहेत आमच्यावर कुठल्या प्रकारे गुन्हे नाही गुन्हे म्हणजे प्रहारसाठी दागिने आहेत आम्हाला गुन्ह्याबद्दल तू असे आहेत दहा गुन्हे दाखल कर काही फरक पडणार नाही प्रहार आहे हे बच्चू कुडीचे सैनिक आहे वेळ पडले तू म्हणतो की बच्चू कुडी सोलापूर आहे ते आम्ही अंडे मारू अरे कुठं अंडे मारतोय तू नेता को ते राष्ट्रीय नेता आहे तू कुठलं गल्लीतलं तू तू तिची बराबरी करता बच्चू कॉनची तुझी बराबरी लाईकी नाही तू तुझ्या हद्दीतच पुरता बरोबर आहे तू हद्दीत पुरता जेवढं फिरत तेवढंच आहे पहिला कुठल्या पक्षात होतो कुठल्या पक्षात आलं कुठला उडी मारलाय अरे तू स्वयंघोषित आहे अजून जर दिवस झालं तू राष्ट्रवादीमध्ये आलाय तर तुझी लायकी काय आम्हाला माहित आहे बाबा तो आमच्याबद्दल बोलू नको सर्व सोलापूरकरांना माहीत आहे एवढंच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र